नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या आवडत्या मालिकेच्या दहा जानेवारीच्या म्हणजेच आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. घरातले सगळे बसलेले असतात. अचानक तिथं मारुती पारू आणि गणीला घेऊन येतो. सोबत त्यांच्या एक ट्रंकही असतो. आता हे पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटतं, नेमकं काय आहे? आता मारुती हात जोडूनच म्हणू लागतो की मॅडम, पारू आणि गणी गावाकडे निघालेत, म्हणून एकदा तुमचा आशीर्वाद घ्यायला इकडं आणले त्यांना. श्रीकांत म्हणतो, अरे काहीतरी काय मारुती, अरे तिला आता गावाकडे कशाला पाठवतोस? मारुती म्हणतो, जाऊ दे ना सर, तसंही आता तिचं इथं काय काम पण नाही आहे, बरेच दिवस झाले येऊन. इकडं पारूची नजर फक्त आदित्यच्या रूमकडे असते, त्याच्या रूमचा दरवाजा बंद असतो. अहिल्या म्हणते, मी कुणालाही जायला सांगितलेलं नाही आहे, पण मी कुणाला थांबवणारही नाही आहे. मारुती, पारू तुझी मुलगी आहे, तू तिच्या बाबतीत कोणताही योग्य डिसिजन घेऊ शकतोस. आता पारू हातातली शिळी खाली ठेवते, तिची दोरी गणीच्या हातात देते आणि दामिनीच्या पाया पडते. दामिनी म्हणते, पारू तिथं जाऊन तरी व्यवस्थित वाग बाई, नाही ते इथं वागत होतीस तशीच वागत राहशील. आता पारू श्रीकांतच्या पाया पडते. श्रीकांत तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, तुझं असं अचानक जाणं पटलेलं नाही आहे मला, पण जिथं कुठं राहशील तिथं सुखी राहा. आता पारू अहिल्याच्या पाया पडते. अहिल्या तिला म्हणते, इथं जे काही झालं ते विसरून जा, गावाला जाऊन आयुष्याची नवीन सुरुवात कर आणि इथं मारुतीसोबत आम्ही आहोतच, त्यामुळे मारुतीची काळजी करू नकोस. पारू, जाताना तुला माझ्याकडून काही हवं आहे का? पारू म्हणते, देणार असाल तर एकच द्या देवी आई. तेवढ्यातच दामिनीच्या मनात विचार येतो, शी बाई, आता ही काहीतरी मागणार म्हणजे मोठं घबाडच घेऊन जाणार. पण पारू म्हणते, दामिनी मॅडमची शिक्षा माफ करा. आता अहिल्या काय म्हणायच्या आधीच दामिनी, वाव पारू, तू माझ्यासाठी काहीतरी मागितलंस का, thank you. आणि मनातच म्हणू लागते, उद्या मी आंघोळ केल्यानंतर पूर्वीसारखी सुंदर दिसेल, तुम्हालाही आवडेल ना मला बघायला? आता अहिल्या ठीक आहे म्हणते आणि तिकडून निघून जाते. तिच्या मागून श्रीकांतही जातो. आता पारू प्रियाकडे जाते आणि म्हणते, प्रीतम सरांची काळजी घ्या, ते लई नशीबवान आहेत, त्यांना बायकोच्या रूपात त्यांची मैत्रीण मिळाली, ते लई प्रेम करतात तुमच्यावर, त्यांना कधी दुखावू नका. असं म्हणताच प्रिया रडू लागते आणि पारूच्या गळ्यात पडते. आता ही पारूचं लक्ष फक्त आदित्यच्या रूमकडं असतं, अजूनही त्याची रूम बंदच असते. आता प्रिया पारूच्या गालावर हात ठेवत म्हणते, काळजी घे स्वतःची. आता पारू निघालेलीच असते. तेवढ्यात अनुष्का म्हणते, पारू सांभाळून जा हं. पारू तिथून काहीच न बोलता निघालेली असते. दरवाजापाशी जाते, अनेकदा वळून आदित्यच्या रूमकडे पाहते आणि स्वतःच्या बाला विचारते, एकदा आदित्य सरांना भेटून येऊ का?
मारुती म्हणतो, काही गरज नाही, ज्यांना भेटायचं होतं त्यांच्याशी भेट झाली ना, चल आता गाडी चुकल, गाडीला वेळ होतोय. पारू तरीही तिथंच जागेवर स्तब्ध असते. मारुती तिला ओरडतो आणि म्हणतो, चल म्हणतोय नौका. असं म्हणतच गणीला पुढं ढकलून सगळे चालू लागतात. तरीही पारू हुंबऱ्यापर्यंत गेल्यानंतर आणि एकदा मागे वळून बघते. तरीही अजून आदित्यचा दरवाजा बंदच असतो. आता प्रिया मात्र हात हलवून तिला बाय करते. पारू मान डुलवून तिथून चालू लागते. इकडे अहिल्या एकटीच उभी असते. तिला आठवत असतं, पारू जेव्हा श्रीकांतसाठी इमर्जन्सी होती तेव्हा तिनं पुढाकार घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. अहिल्याचा पदर धरूनच ती आई म्हणून तिच्यासाठी रडली होती. एवढ्यातच तिथं श्रीकांत येतो आणि म्हणतो, आत्ता जे काही झालंय ना ते मला अजिबात पटलेलं नाही. अगं तू पारूला जाऊच कशी देऊ शकतेस? मला माहिती आहे तुझा तिच्यावर किती जीव आहे. मग तू अडवायचं सोडून तिला कसं काय जाऊ दिलंस? असं का? आदित्य आणि पारूची मैत्री तुला खटकतीये म्हणून? अहिल्या म्हणते, श्रीकांत, काही गोष्टी वेळेच्या आधीच ओळखायच्या असतात. नजर दूरपर्यंत जायला हवी. आदित्यचं लग्न ठरलंय श्रीकांत. आदित्यच्या आयुष्यामध्ये आता अनुष्का आली आहे. मला माहिती आहे आदित्य आणि पारूमध्ये खूप चांगली मैत्री आहे, पण आज त्याच्या आयुष्यामध्ये अनुष्का असतानाही आदित्य मला पारूची बाजू घेताना दिसला. अपेक्षित होतं की त्यानं अनुष्काची बाजू घ्यावी. आदित्यचा पारूबद्दलचा हा हळवेपणा खटकतोय मला. ह्या गोष्टी ना खूप वेगळ्या पद्धतीनं जाऊ शकतात. आदित्यच्या मनातला पारूबद्दलचा हळवेपणा त्यांच्यातल्या मैत्रीची सीमा ओलांडू शकतो. आणि काहीही होण्याच्या आधी पारूने इथून जावं असं मला वाटतं. हे बघ, माझा पारूवर पूर्णपणे विश्वास आहे. ती कधीही आदित्यला मिळवायचा प्रयत्न करणार नाही. पण पारूमुळे आदित्य त्याच्या ध्येयापासून भरकटू नये असंही मला वाटतंय. पारूमुळे आदित्यचं कामात लक्षच नाही आहे गेले काही दिवस. सतत नुसता पारू पारू करतोय आणि याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत श्रीकांत. आदित्यचं हे वागणं आदित्य आणि अनुष्काच्या नात्यासाठी आणि आपल्या कंपनीसाठीही योग्य नाही आहे. श्रीकांत, या वयात मैत्री आणि प्रेमाच्या रेषा खूप धूसर असतात. पारू या घरची मुलगी होऊ शकते, ती आदित्यची मैत्रीणही होऊ शकते, पण पारू या घरची सून होऊ शकत नाही. आणि या सगळ्यात त्या अनुष्काची का फरफट? त्यामुळे मी अनुष्काच्या भल्याचा विचार करून पारूला या घरातून जाऊ देतेय. आणि जाण्याचा निर्णय तिचा स्वतःचा होता, मी तिला जा म्हटलं नव्हतं. श्रीकांत म्हणतो, हो, पण तू तिला अडवलं पण नाही आहेस. अगं तू जर का तिला थांब म्हणली असतीस ना तर थांबली असती ती. अहिल्या म्हणते, श्रीकांत, कधी कधी निर्णय न घेणं हेच हिताचं असतं.
गोष्टींना त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार होऊ द्यावं. श्रीकांत म्हणतो, हो बरोबर आहे, पण तिच्या जाण्यानं आदित्यचं लाईफ डिस्टर्ब होईल असं वाटतंय. आणि पारू आदित्यला हिरावून घेईल असं तुला वाटणं याचा अर्थ तू पारूला अजून नीट ओळखलेलं नाही आहेस अहिल्या. एकीकडे तुझा पारूवर विश्वास आहे असंही तू म्हणतेस आणि दुसरीकडे तू तिला आदित्यपासून दूरसुद्धा करतेस. नाही पटलं हे मला, अजिबात नाही. आणि खरंच मला हे नाही पटलं. इकडे घराबाहेर सावित्री आत्या आणि घरातले इतरही नोकर पारूला भेटायला थांबलेले असतात. सावित्री आत्या म्हणते, पारू बाळा, घरातल्या सगळ्यांनाच खूप माया लावलीस ग, सगळ्यांना आपलंसं केलंस, पण मी मी काहीच करू शकले नाही तुझ्यासाठी. माफ कर मला बाळा. हे सगळं असं संपेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. पारू म्हणते, आत्या मलाही वाटलं नव्हतं या समद्याचा शेवट असा होईल. आत्या खरं सांगू, मला माझ्या आईबरोबर जास्त वेळ मिळाला नाही, पण तुमच्यासोबत राहून मला माझी आई मिळाली, आईची माया मिळाली. तुमच्या या मायेची शिदोरी आयुष्यभर माझ्यासोबत राहील. सावित्री म्हणते, मला शक्य असतं तर मी तुला इथून कधीच जाऊ दिलं नसतं. तुझा या घरातल्या माणसांवर आणि या घरावर पूर्ण अधिकार आहे, कारण तू सगळ्या माणसांना मायेनं आपलंसं करून घेतलंयस. बाकीचेही म्हणू लागतात, पारू तू गेल्यावर तुझी खूप आठवण येईल ग. तू असताना कसा दिवस आनंदात भुरकन निघून जायचा. अगं तू असताना कामाचं कधीच टेन्शन यायचं नाही. तू आयुष्यभर पुरतील एवढ्या आठवणी the less. Paru तू नको जाऊस, आम्ही मारुतीला समजावून सांगतो. पारू म्हणते, नको नको, तुम्ही बाला काय बी बोलू नका आणि तुम्ही आधी सगळ्यांनी रडणं थांबवा बरं. मला इथनं जाताना तुमच्या सगळ्यांचा हसरा चेहरा बघून जायचा आहे. आता मारुती म्हणतो, तुमच्या सगळ्यांचं झालं असेल तर निघायचं का आपण, गाडीची वेळ जवळ आली आहे. असं म्हणत मारुती त्यांना तिकडून घेऊन जातो. हे पाहणारी अनुष्का म्हणू लागते, पारू तू चालली आहेस हे तुझ्यासाठीच खूप चांगलं आहे, नाहीतर तुझ्या बाबतीत मला खूप स्ट्रॉंग ॲक्शन घ्याव्या लागल्या असत्या. तशी वाचली आहेस तू माझ्या तावडीतून, पण तू आता गेल्यानंतर अहिल्याबाई किर्लोस्कर आणि तिच्या साम्राज्याची राख रांगोळी करायला मला वेळ लागणार नाही. इकडं प्रीतम एकटाच विचार करत बसलाय. त्याला आईचे बोल आठवत असतात. पारूबरोबर जेवळात जे काही घडलं ते पुन्हा घडू नये म्हणून मी हा निर्णय घेतला होता, पण तो तुला कधी कळलाच नाही आदित्य. आदित्य म्हणतो, आई आता ही लढाई तुझ्या माझ्यातली नाही आहे, ही लढाई आता चूक आणि बरोबरमधली आहे. तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना आई, तर मीही माझ्या निर्णयावर ठाम आहे. मी तुझ्यासमोर जोपर्यंत सत्य आणत नाही, मी चुकीचा नव्हतो हे सिद्ध करत नाही, तोपर्यंत मी तुला आई म्हणून हाक मारणार नाही.
हा विचार करून नाराज असणारा प्रीतम एकटाच बसलेला असतो. तेवढ्यातच तिथं प्रिया येते आणि म्हणते, प्रीतम तुम्ही इथं काय करताय? असे निवांत कसे बसू शकताय? अहो पारू तिच्या गावी कायमची निघाली आहे आणि ती इकडे परत कधीच येणार नाही. प्रीतम म्हणतो, नाही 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 पारू आत्ता जर इकडून गेली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, ती इकडून नाही गेली पाहिजे. असं म्हणतच प्रीतम तिथून पळत सुटतो आणि तो पारूजवळ येतो आणि विचारू लागतो, पारू तू कुठं निघाली आहेस? काय चाललंय तुझं हे? पारू सांगते, प्रीतम सर मी गावाकडे चालली आहे. प्रीतम म्हणू लागतो, अरे कुणाची परमिशन घेऊन निघाली आहेस तू? आईला विचारलेस का? आईला माहिती आहे का हे सगळं? आईने परमिशन दिली आहे का तुला? आणि तुला असं खरंच वाटतंय का आई तुला इथनं जाऊ देईल? मारुती म्हणतो, हे बघा प्रीतम बाबा, ती इथनं गेलेलीच बरी आहे. अहो गावावरनं इकडं आणलं तिला शहरात, म्हटलं काहीतरी येईल समजूतपणा, पण कुठलं काय, ही जर इथंच राहिली ना तर अहिल्या मॅडम आणि आदित्य सरांच्यात कायम हो वाद होत राहणार आणि त्यांच्यामध्ये आणि काय प्रॉब्लेम व्हायच्या आधी हिला इथनं जाऊ दे. प्रीतम म्हणू लागतो, अगं पारू आज भांडणं घरात झाली तेव्हा होतीस ना तू तिथं? अगं दादाने आईला चॅलेंज दिलंय, तो जोपर्यंत स्वतःला प्रूफ करत नाही तोपर्यंत तो आईला आई म्हणून हाक मारणार नाही. अगं कुणाच्या भरोशावर करतोय तो सगळं हे? तुझ्यासाठीच करतोय आणि तुझ्या भरोशावरच करतोय. अगं तुझ्यासाठी तो आईशी भांडतोय आणि हे सगळं तू आमची मैत्रीण आहेस म्हणून नाही करत आहे तो. तर त्याला माहिती आहे तू कंपनीसाठी केवढी इम्पॉर्टंट आहेस, तू काय काय केलंयस आणि तू काय काय करू शकतेस. आणि पारू जर का तू निघून गेलीस ना तर कंपनीचं खूप मोठं नुकसान होईल आणि हे सगळं तो कंपनीसाठी आणि घरासाठीच करतोय. आणि ह्या प्रसंगी तू त्याच्या पाठीशी उभा राहायचं सोडून त्याला सोडून निघून जाणार आहेस. पारू म्हणते, प्रीतम सर मी देवी आईंचा निरोप घेतलाय, आता मला जावंच लागणार आहे. आता प्रीतम ओरडूनच म्हणू लागतो, अगं आई म्हणली म्हणून तू खरंच निघून जाणार आहेस का? आम्ही कोणीच नाही आहोत का तुझे मित्र म्हणतीस ना तू मला? मला एकदाही तुला विचारावंसं किंवा सांगावंसं पण वाटलं नाही का? पारू जर का तू आत्ता निघून गेलीस ना इथून तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल ग. मारुती म्हणतो, ओ प्रीतम बाबा प्रॉब्लेम होणार नाही, झालेला प्रॉब्लेम सुटल. त्या मायलेकरांमध्ये जो काही गैरसमज आहे, अबोला आहे, तो हिच्यामुळे आहे. अहो ही जर काही इथनं गेली ना तर सगळं पहिल्यासारखं होईल. अहो जर भांडणाला कारणच मिळालं नाही तर भांडण होईल कशापायी? जाऊ दे हिला. प्रीतम म्हणू लागतो, अहो आता तुम्हाला कसं समजवून सांगू मी मारुती मामा, घरात जी काही भांडणं सुरू आहेत ना त्यात पारूचा काही एक संबंध नाही आहे. आणि दादा पारूची बाजू घेतोय, दादा चुकीचा नाही आहे, दादा बरोबरच आहे. तुम्ही थोडासा धीर धरा, दादा सगळं काही ठीक करेल.
मारुती म्हणते, ओ प्रीतम बाबा, दरवेळी मी तुमचं ऐकतो का नाही, ह्या टायमाला तेवढं माझं ऐका. अहो मी बाप आहे तिचा, तिच्या बाबतीत निर्णय घ्यायचा अधिकार आहे ना मला. आणि मला असंच वाटतंय की तिनं हिथनं जाऊ दे आणि मी तुम्हाला हात जोडून विन विनंती करतो, हिनं जाण्याचा निर्णय मी घेतलाय आणि माझा निर्णय तुम्ही बदलायला लावू नका. असं म्हणतच मारुती पारूला तिकडून घेऊन जातो. तर प्रेक्षक हो, फायनली पारू घरातून गेलेली आहे. आदित्य पारूला भेटलेला नाही आहे, पण त्याला हे समजल्यानंतर तो तिला अडवायचा प्रयत्न करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ.